दौलावडगाव येथे मोहम्मद पैगंबर जयंती उत्साहात, सर्वधर्मीय बांधवांच्या उपस्थितीत भव्य जुलूस, ऐक्याचा संदेश. माणुसकी, शांती आणि भाईचारा या पैगंबरांच्या संदेशाने दुमदुमलेले वातावरण, हातात झेंडे, गगनभेदी घोषणाबाजी आणि उत्साहाने ओसंडून वाहणारी गर्दी अशा जल्लोषात दौलावडगाव येथे मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्ताने भव्य जुलूस काढण्यात आला. या जुलूसात सर्वधर्मीय नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला आणि दौलावडगावकरांनी पुन्हा एकदा ऐक्याची परंपरा जगासमोर ठेवली. जगाला मानवतेचा संदेश देणारे व क्षमा, संयम, परम आदर्श, सहनशीलतेचा मार्ग दाखवणारे इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जाणारा ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुरेशी मस्जिद ते जामा मस्जिद या मार्गाने होत धार्मिक गीते, हातात झेंडे व मोहम्मद पैगंबर यांच्या कार्याबद्दल माहिती देत नसरुद्दीन बाबा पीर बाबा येथे हा जुलूस पोहोचला. मार्गात ठिकठिकाणी नागरिकांनी जुलूसाचे स्वागत केले. मुस्लिम बांधवांनी आपल्या वरिष्ठ सदस्य व चिमुकल्यांसह आनंदोत्सव साजरा केला. तसेच सकल मराठा संघाच्या वतीने मसाला दुधाची व्यवस्था करण्यात आली होती. मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. पैगंबर जयंतीच्या निमित्ताने दौलावडगाव येथे सर्वधर्मीय नागरिकांच्या उपस्थितीत निघालेला हा जुलूस केवळ धार्मिक सोहळा न ठरता शांती, बंधुता आणि एकतेचा सजीव संदेश ठरला. त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यासाठी हिंदू मुस्लिम समाजातील नागरिकांनी मोठी गर्दी करून जेवणाचा आनंद घेतला.
ईद मिलाद या कार्यक्रमाला सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व मुस्लिम बांधव असतील, सर्व मराठा बांधव असतील, सर्व जाती धर्मातले लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तसेच या ठिकाणी ईद मिलादच्या सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना आमच्या या मराठा सकल मराठा समाज दौलावडगावच्या सर्वांच्याच या ठिकाणी वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. तसेच या ठिकाणी आज ईद मिलादचा कार्यक्रम आयोजित असतानाच सर्व मराठा बांधव आणि सर्व संघर्ष योद्धा मित्रमंडळाचे सर्वच सभासद या ठिकाणी यांनी आज एक निर्णय घेतला का आज ईद मिलादचा कार्यक्रम आहे आणि आपण या ठिकाणी शंभर टक्के आपण या ठिकाणी आपण सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी आपण दूध या ठिकाणी आपण द्यायचंय, असं सर्व सकल मराठा समाज दौलतगाव यांच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आता संपन्न झाला आहे. तसेच या ठिकाणी जे मराठा बांधव ज्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारला नाही, या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं आणि गर्व आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी असं शिकवलेलं आहे, कुठल्याही प्रकारचा मान पान घ्यायचा नाही, आपलं कर्तृत्व करून दाखवायचं, आपलं काम करायचं. तसंच मुस्लिम बांधवांनी बी.
गावातील मान्यवर सर्वांना या कार्यक्रमानिमित्त सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो, उपस्थितांचे आभार मानतो. आज दौलावडगाव मध्ये हा जो काही अनोखा कार्यक्रम पार पडत आहे, ईद ए मिलाद निमित्त हा जो काही छोटासा आणि खूप चांगला असा कार्यक्रम सर्व धर्मीय या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आपल्या विचाराची देवाणघेवाण ते या कार्यक्रमाच्या माध्यमातून करताना आपल्याला दिसत आहे. आणि तसं जर पाहायला गेलं तर दौलावडगावचं उदाहरणच जगामध्ये आगळं वेगळं असणारं हे दौलावडगाव आहे. कारण आपण पाहतोय या गावामध्ये सर्व प्रकारचे, सर्व जाती धर्माचे, सर्व ओबीसी वर्ग असेल, ओपनचा असेल किंवा एस सी एस टी सर्व कॅटेगरीचे सर्व प्रवर्गातील लोक गुण्या गोविंदाने राहतात. प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये, वैयक्तिक कामामध्ये एकमेकांना मदत करतात. अशा प्रकारचं अनोखं असं असणारं आपलं हे गाव आहे. आणि आजच्या दिवशी मला आवर्जून थोडंसं सांगावंसं वाटतंय कासमभाई की ईद ए मिलाद म्हणजे मोहम्मद पैगंबर जे इस्लाम धर्माचे प्रेषित आहेत की त्यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस मानला जातो. आणि पैगंबराविषयी आपल्या सर्वांना भरपूरच माहिती आहे, कारण या ठिकाणी हाजी साहेब सुद्धा आहेत. तर पैगंबरांनी जी काही मक्का आणि मदिनेची यात्रा सुरुवात केली होती आणि पैगंबराविषयी जर बोलावं असं म्हटलं तर आपण पाहतो पा, आपण थोडंसं कार्य केलं तर त्याचा गवगवा जास्त असतो, परंतु पैगंबर हे असं व्यक्तिमत्व होऊन गेलं, मला वाटतं पाच हजार पाचशे साठ पंधराशे साठ पंधराशे वर्षापूर्वी तर ते असं व्यक्तिमत्व होऊन गेलं की कुठेही त्यांचा फोटो नाही किंवा कुठेही कसल्याही प्रकारची आकृती नाही, अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व होऊन गेलं आणि जगाला एक शांतीचा संदेश देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि आजच्या दिवशी मला असंही म्हण, जर कुराणे शरीफ हा ग्रंथ पाहिला किंवा हिंदू धर्मीयाची भगवद्गीता पाहिली तर दोन्ही ग्रंथांचं तत्वज्ञान एकच आहे. कारण आपण पाहतो भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्णाने एकेश्वरवाद मानलाय आणि कुराणे शरीफ मध्ये सुद्धा एकेश्वरवाद आहे. तर अशा प्रकारे दोनही धर्मियाचं तत्वज्ञान समान आहे आणि आपण सर्वांनी ते अंगीकारलं पाहिजे, त्याचा आचार विचार आपण अंगीकार केला पाहिजे.
सरदार की आमद, मक्की की आमद, मदनी की आमद. मुश्किल से जो रास्ते वो आसान हो गए, मुश्किल से जो रास्ते वो आसान हो गए, यह देखकर भी दुश्मन हैरान हो गए. रखा जब इस दुनिया में मेरे नबी ने कदम, तो पत्थर भी कलमा पढ़कर मुसलमान हो गए, तो पत्थर भी कलमा पढ़कर मुसलमान हो गए. आज अगर मेरे भाई से कहा जाता है चल नमाज पढ़ने को, तो बहुत आसानी के साथ वह कह देता है. क्या बताऊं मौलाना साहब, दिन भर काम करने के वजह से मुझे टाइम ही नहीं मिलता. मेरे भाई, याद रखना, कुरान कहता है अन्ना सनामन मोइनुन किताबू मोइनों पर कुरब्बा के साथ पहले नमाज फर्ज की गई. पहले नमाज पढ़ो, फिर वक्त मिले तो दूसरा काम करो. लेकिन आजकल के भाई बहनों को पता नहीं क्या हो गया है. उनके पास कुत्तों को टहलाने के लिए टाइम है, उनके पास मोबाइल चलाने के लिए टाइम है, उनके पास दोस्तों के लिए टाइम है, लेकिन कम से कम दस मिनट नमाज पढ़ने के लिए टाइम नहीं है. मेरे भाई, याद रखना, आज से नमाज शुरू करो मेरे यारो. आज या कल किसने देखा है? पाक हो या नापाक हो, मौत किसने देखी है? अगर जिंदगी में रहना है मेरे यार, मेरे भाइयों, जिंदगी की राह पे चलो. क्या पता पूरी दुनिया किसने देखी है, क्या पता पूरी दुनिया किसने देखी है. मेरे भाई से कहा जाए, तुम्हें फजर में टाइम नहीं मिलता, तुम्हें असर में टाइम नहीं मिलता, तुम्हें मगरिब में टाइम नहीं मिलता, कम से कम ईशा की तो नमाज पढ़ लो जब तक तुम्हें टाइम होता है. ऐसा कहने पर वही इंसान मौलाना से क्या कहता है पता है? क्या बताऊं मौलाना साहब, दिन भर काम करने के वजह से.